Anjana Deore's Kitchen तुमचं स्वागत आहे. हे बघा, मी आज ना kothambirchi vadi करून दाखवणार आहे, पण ही वेगळी, ही kothambirchi vadi बघा आता कशी करते मी वेगळ्या पद्धतीची. मागच्या वेळा केली ती वेगळी दाखवली, आता वेगळी दाखवते. तर आता अशी कवळी कवळी आणली बघा, छान 3 जुड्या आहे, मस्तपैकी अशा बारीक कापायच्या. आता सुगंध खूप आहे हो, गावठी आहे ना. कपड्यावर वाळवली आणि मग आता कापली. मिरच्या घेतल्या, 2 कांडी लसूण घेतला, तेव्हा इतकंसं आलं घेतलं, जास्त नाही घ्यायचं, थोडंसं. धने घेतले, मीठ घेतलं, हळद, हिंग, जिरं. पण याच्यात काय करायचा, ठेचा करायचा, तो रात्री करायचा आणि मग सकाळी तो वड्यांमध्ये टाकायचा. मी रात्री तयार करून उद्या वडे करायचे आहेत म्हणून मी रात्री ठेचा बनवला आणि डब्यात काढून ठेवला. आणि एवढं बाजरीचंच पीठ घ्यायचं फक्त, याच्यात कुठलंही पीठ चालत नाही. आणि एवढी वाटीभर तीळ घेतली छोटी, आणि एवढा चिंच घेतला. याच्यात आता गूळ टाकायचा नाही, चिंच टाकायची. याला पाणी लावायचं नाही जास्त, भरडत वाटायचं, जाडं भरडं. आणि तसाच गोळा आणायचा आणि ते पाणी धुवायचं नाही आणि घ्यायचं पण नाही, कारण हे सगळं सुक्कं पाहिजे. धनं घ्यायचं, धनं पण असं जाडं जाडंच करायचं. बाजरीच्या पिठामध्ये धनं टाकायचंच. याच्यात लसूण आणि जिरं, हळद, हिंग सगळं टाकून द्यायचं. सुक्कं वाटायचं आहे ना.
आता मी वाटून आणलं, हे बघा, पाणी सुक्कं वाटलं म्हणजे पाणी नाही टाकलं. आणि तीळ आहे, चिंच आहे आणि हा ठेचा केलेला आहे. आता पहिलं कोथिंबीर टाकून घ्यायची. कोथिंबीरमध्ये एवढी तीळ टाकून घ्यायची आणि एवढा ठेचा टाकून घ्यायचा. हा बघा ठेचा तव्यावर केलेला ठेचा आहे, तर रात्रीच करून ठेवायचा. आणि आता नुसतं हे मिरची हे तुम्हाला दाखवलं ना, हे जाडं बरडं दळ वाटून आणलं. आणि चिंच आहे ना, ती नुसती पाण्यात भिजवली, थोडंसं चिंच टाकलं बघा, जास्त टाकायचं नाही, पाणी नाहीच टाकायचं आता याच्यात. म्हणजे कोथिंबीरची वडीसारखी वडी लागली पाहिजे. आणि आता याच्यात हे सगळं कालवायचं आणि असं थोडं थोडं पीठ टाकायचं. जसं पीठ मावेल ना तेवढंच टाकायचं, जास्त टाकायचं नाही. कुठलंही पीठ कालवायचं नाही आता याच्यात. पाण्याचा थेंब नसला ना बरोबर पीठ कमी बसतं. 2 पळ्या तेल टाकायचं. बघा तेल टाकलं ना खुसखुशीत होतात त्या. कोथिंबीरमध्येच पीठ कालवून टाकलं बघा, छान झाली का नाही, गोळा छान झाला. आता हे काय करायचं, आता थोडंसं तेल घ्यायचं इथे बाजूला आणि असं हाताला लावायचं आणि हा गोळा बनवायचा. दाबायचं नाही हा जास्त, नुसतं वरच्यावर करायचं, पोकळ राहिले पाहिजे. कोथिंबीरच्या पाल्यामध्ये जेवढं पाणी असतं तेवढ्यातच पीठ भिजलं आहे मी. पाणी अजिबात कुठे टाकू नका आणि पीठ पण जास्त टाकू नका. कोथिंबीरमध्ये जसं जसं पाणी पाहिजे तसं तसं टाका. आणि इतकी टेस्टी लागते खायला, वरण भात खिचडी. मी बघा दाबत नाही जोरात, नुसतं वरच्यावर आकार देऊ राहिले. आणि हाताला तेल लावूनच हे करायचं, असं दाब नाही द्यायचा, आकार द्यायचा फक्त. बघा चिकटत पण नाही एकमेकाला, काहीच नाही. पाणी टाकलं ना, पाण्याने एकदम वडी अशी पानचटसारखी होते आणि वडी राहत नाही ती, असा गोळा होऊन जातो गोळा. आता याला बोटं दाखवायची अशी, असं नुसतं गोल गरगरीत ठेवायचं नाही, बोटं दाखवायची, दाबून नाही, नुसते बोटं, बोटाचा आकार आला पाहिजे आपल्या हाताचा. केळीचं पान इथे लाटून घ्यायचं, म्हणजे ते बरोबर असं बसतं बघा. मग त्याच्यावर हे असं एक एक ठेवायचे बघा, पाच बरोबर बसले का नाही. तर याच्यावर हे दाबायचं, असं असं दाबायचं आणि दाबलं तर त्याच्यावर एक दुसरं ठेवायचं, ते असं आत घालायचं. पाणी गेलं नाही पाहिजे वाफेचं. आणि याच्यावर ठेवून द्यायचं. याच्यावर असं झाकण.
तेव्हा थंड झाला. आता कापड कसं असतं, कापडासारखंच तयार होतं बघा. हे कापड आहे ना, कापड कसं आहे बघा. याला तेल लावलं नाही, काय नाही, काय नाही बघा. मी kothimbirchi vadi तळून पण दाखवली बघा तुम्हाला. हे बघा, मी तुम्हाला मुटकळे करून दाखवले. काय केलं बघितलं तुम्ही. मी वाटलं तरी पाणी टाकलं नाही, नुसतं वाटून घेतलं. फक्त ते मिरचीचा गोळा आणि मसाल्याचा गोळा बाजूला करून घेतला आणि पाण्याने दुसरं धुवून फेकून दिलं. आणि याच्यात मी कुठलंही पाणी टाकलं नाही. जे कोथिंबीर कापली, त्या कोथिंबीरला जो ओलवापण असतो, जे तिच्या अंगाचं पाणी असतं, त्याच्यातच मी बाजरीचं पीठ आणि मसाले टाकले. सगळे मसाले सुके, मी कुठलंही पाणी टाकलं नाही. चिंचसुद्धा मी नुसतं वरचा गर घेतला. एवढं सुंदर बनवलं. आणि 2 पळी तेल टाकायचं पण याच्यात, आणि त्या मी कोथिंबीरमध्येच पीठ रगडायचं. एक जीव होईपर्यंत रगडलं का खूप छान होता त्या वड्या. आता तुम्ही नाही तळल्या तरी चालेल, तुम्हाला वाटलं तर तळून खा, नाही तर मग असंच जर खाल्लं तर सुंदर आहे, कारण याच्यात पाणीच नाही आहे. पाणी नसल्यामुळे याची टेस्ट वेगळीच आहे. आणि काय काय टाकलं मी ते पण दाखवलं. कुठलं पीठ पण नाही, फक्त बाजरीचं पीठ आहे, लक्षात ठेवा. मळताना थोडं थोडं पीठ टाका, जसं जसं कोथिंबीरमध्ये पीठ रगडलं जाईल तेवढंच पीठ टाका. कोथिंबीर जास्त, 3 जुड्या कोथिंबीर तर 1.5 वाटी पीठ टाकलं असेल मी. पण कोथिंबीर सुकवा, ओली ठेवू नका. आणि खायला खूप टेस्ट लागते, करून बघा, कमेंट करा आणि लाईक करा.